नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आत्ताच आले दुकानात, आता 10 वाजले, तर लागा कामाला. तर झालंय दिवसाची सुरुवात. आता 10 ते 8 वाजेपर्यंत दुकानात. तरी साड्या काल हात शिलाई करून ठेवल्या होत्या, आता याच्या घड्या करून ठेवते सगळं. ब्लाऊज तर काल कापून ठेवलेले 10 ब्लाऊज, त्याच्यातलं एकच शिवला. आता तेवढे ब्लाऊज आज शिवतेच बघा. 9 ब्लाऊज आज शिवायचे म्हणजे शिवायचेच. रात्री 9 वाजू का 10 वाजू, आज जेवढे ब्लाऊज ना ते द्यायचे अर्जंट. 6 महिने झाले ते ब्लाऊज ठेवलेले होते माझ्याकडे, 6 ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत, तेवढे ब्लाऊज देऊनच टाकते आज. म्हणजे ती उद्या घ्यायला येणार आहे, पण आज शिवतेच. कापून ठेवले ना शिवायला काही नाही वाटत, पण शिव नाही वाटत ना. मोबाईल कोण बघल काम जर करायला काय करायचं नाही बाबा, आता मनावर घ्यावं लागतं जरा. आवरून ठेवले. आता तुम्हाला दाखवलाच मी. आता याला नाडी लावायची राहिली, तर नाडी कापडाचीच बनवायची. हे बघा, बया सुई तर लईच वाकडी झाली. एवढी वाकडी झाली सुई, बापरे. आणि ही मोठी सुई घ्यायची आणि हा जाडवाला धागा घ्यायचा. म्हणून नाडी, हे बघा नाडी करून ठेवलेली आहे मी, नाडी बनवून दाखवते. तर कुणाकुणाला रेडीमेड आवडते, कुणाला त्याच कपड्याची आवडते. दोरा पण बापरे काय करणार.
आणि आता व्हिडिओ मोबाईल धरायला कोणी नाहीये, माझा मलाच करावं लागणार आहे. तर हे बघा, असं टोकामध्ये सुई हे करायची आणि याच्यात फासा घालायचा आहे व्हाईट दोऱ्यामध्ये. आता याच्यामध्ये उलटी सुई करून या टोकापासून ते या टोकापर्यंत काढून घ्यायची सुई. या असं झंझटपेक्षा ना ते रेडीमेड लावलेली बरी, पण आता कुणी कुणी बाया म्हणतात नको बाई मला असे रेडीमेड नको, लय टोचती, कपड्याचीच करून द्या. आता काय करणार आहे, द्या म्हणल्यावर द्यावंच लागणार आहे ना करून. आणि आता अशी आतमध्ये ओढून घ्यायची. बघा असे, बघा असे झाले नाही. मग टेलर लोकांकडे लय दिमाग असते हो, कधी काय करतील आणि काय नाही याचा भरोसा नाही. बघा किती छान नाडी झाली, एकदम बारीक आणि छान. आता दुसरी पण आहे ना अशीच करून घ्यायची. तर आत्ता झाले माझे 3 ब्लाऊज शिवून, बघू शकता. आणि हे प्रिन्सेसच आहेत बरं का, 3 पण क्रॉसपट्टी प्रिन्सेस 3 ब्लाऊज शिवले. अजून तरी आता 3 वाजले, 3 म्हणजे तरी 6 वाजेपर्यंत तरी 3 काढावंच लागणार आहे. 6 म्हणता म्हणता म्हणजे 7 वाजेपर्यंत 3-4 तरी झाले पाहिजे. आणि हा डीप गोल आहे बघा, आणि ही तक्षशिला साडी आहे. आणि हे बघा हा रेडवाला खूपच छान पीस आहे, मला खूपच आवडला. आणि हा फक्त इथं थोड्या चुन्या दिलेल्या आहेत, खूप छान वाटतो. आणि डीप गोल आहे, म्हणजे जास्त ओव्हर त्याला डिझाईन विझाईन काहीच नाही आहे. आणि आता मस्त मी लटकन लावणार आहे याला. तर एवढा कपडा उरलेला आहे, असे 4, हो 4 घेरचे लावणार आहे, म्हणजे 4 हे पडले पाहिजे. खूपच छान, मी दाखवतेच तुम्हाला, बघू शकता. एवढ्या कपड्यामध्ये कपडा एवढा चांगला नाही टाकून देऊ वाटत. 200 रुपये काहीतरी, हा 200 रुपयाचं काहीतरी पीस आहे, मग एवढा कपडा मागाचा नाही टाकून देऊ वाटत. त्यासाठी ना मी छान असे मस्त लटकन करते, तुम्हाला दाखवतेच. तर बघा याच प्रकारे मी आता असेच तुकडे सगळे काढणार आहे लटकन बनवण्यासाठी. तर असा गोल बघा, गोल कट करून घेतलाय आणि हा सगळे डबल कापड आहे आणि असेच कट करून घेणार आहे.
असे कट करून घ्यायचे सगळे आपल्याला. तर बघा, अशा प्रकारे मी कट करून घेतले. आता नाडीला जॉईन. तर हे बघा, अशा प्रकारे जॉईन करून घ्यायची. मी कशी दाखवते तुम्हाला. मधोमध ठेवायचं आणि हे बघा, किती सुंदर वाटतात, मस्त वाटतात ना. तर असंच या पण नॉडला करून घ्यायचं. तर बघा, खूपच छान असं ब्लाऊज शिवलं आहे आणि डिझाईनची बाही बघा. आता याला पिको करायचा, पिको केला ना खूपच छान दिसतोय. आणि याच्यामध्ये इलॅस्टिक टाकलेलं आहे बघा. पिको केला ना इतकी छान दिसते ना बाई, बलून बाई बलून. पहिल्यांदा शिवली यूट्यूबमध्ये बघून बघून, म्हणलं येते का नाही, येते का नाही, पण आली. आणि दुसरा पण शिवला दाखवते तुम्हाला. बोटनेक आहे, खूपच छान आहे. हे माझ्यासारखाच आहे. माझा इन्स्टाचा व्हिडिओला आहे ना बॅक, मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ते स्क्रीनशॉट घेतला आणि मला पाठवला आणि म्हणे तुमच्यासारखाच मला सेम गळा पाहिजे. आणि याची बाई अशी आहे आणि ऑर्गेन्झा हे बघा अशी. वाव, ऑर्गेन्झा लय छान आले. पण हे सेम त्यासाठी आपण पहिलं ब्लाऊज शिवायचे डिझाईनचे, मग आपोआप कस्टमर म्हणतात मग तुमच्यासारखंच द्या ब्लाऊज शिवून. तर 5 ब्लाऊज झाले, 3 आणि 2 5 आणि सहावं चाललंय शिवून, शिवणं चाललंय सहावं. हे बघा, आणि हे पण ऑर्गेन्झाच आहे. ऑर्गेन्झाच 5 पीस आहेत, 5 पीस ऑर्गेन्झा. तर सहावं ब्लाऊज, अजून 6 ब्लाऊज काय झाले नाही कंप्लीट, थोडासा राहिला. ही पण बाई डिझाईनचे, डिझाईनच्या बाईला ना टाईमच लागतो, मग त्यामुळं ना लयत लय 1 तासाच्या वरच जातो. मग त्याच्यामध्ये मोबाईल आहे, मोबाईल कोण बघणार आहे, आहे का नाही, टाइमपास.